नमस्कार, अल्फाज टाइम्समध्ये आपलं स्वागत. आज आपण आलेलो आहोत SIS Nerul या ठिकाणी. या ठिकाणी PNSचं कंत्राट होतं साफसफाईचं. आज त्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा सूचना न देता त्यांना कामावरून रद्द करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यांना एक महिना अगोदर नोटीस द्यायला हवी होती, मात्र अचानक दिवस उजाडतानाच आणि कामावर येतानाच यांना सांगितलं जातं की तुमचा कॉन्ट्रॅक्ट आजपासून गेलेला आहे, आजपासून तुम्ही कामावर येऊ नका. आज या ठिकाणी या कर्मचाऱ्यांचा सहावा दिवस आहे उपोषणाचा. अक्षरशः यांचे दोन कर्मचारी आजारी पडले होते, त्यांना मासाहेब मीनाताई ठाकरे या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आज या कर्मचाऱ्यांचा सहावा दिवस आहे, मात्र या ठिकाणी कोणीही प्रशासनातील कोणीही व्यक्ती या ठिकाणी यांची दाद घ्यायला तयार नाही. SIS कॉलेजसुद्धा या ठिकाणी अतिशय शांत आणि बघ्याची भूमिका.
माझं नाव विशाल घोरपडे. मी इथं 7-8 वर्ष झाले PNS पहिला सुपरवायझर होतो, काम करतो इथे. पण SISने आम्हाला अचानक असं सांगितलं की तुमचं कॉन्ट्रॅक्ट इथून गेलेलं आहे, तर तुम्ही इथं काम नाही करू शकत.
अचानक म्हणजे अचानक सांगायचं कारण काय? एक महिना तुम्हाला अगोदर काय सांगितलं होतं का?
नाही, आम्हाला अशी काही नोटीसच नाही दिली, नोटीस नाही, नाही काही एक दिवस पण आधी सांगितलं नाही. आम्ही असं एक दिवस असं कामाला जाणार दुसऱ्या दिवशी, तर आम्हाला सांगितलं तुमचं कॉन्ट्रॅक्ट गेलं, तुम्ही आता बाहेरच जावा.
बरं, आता जे तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये एकूण किती कामगार काम करत होते?
आमच्या घरी 52 वर्कर आणि 2 सुपरवायझर असे एकूण 54 वर्कर आहे सगळे.
आता ज्या वेळेला तुमचं कॉन्ट्रॅक्ट गेलं त्यावेळेला आता त्या कॉन्ट्रॅक्टच्या जागेवर आता कुठला कंत्राटदार आलाय?
आमच्या कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर डायरेक्ट त्यांना आता BVG आणून ठेवलं तिथे.
BVGचे किती कर्मचारी अंदाजे आतमध्ये? आता तुमच्या 54 जणांच्या ऐवजी BVGचे किती कंत्राटदार म्हणजे कंत्राटी कामगार काम करतात?
असं आम्हाला ऐकतात येते की तिथे 20 का 25 माणसं आता सध्याचं काम करतात तिथे.
ओके, आज पाहिलं आपण आता कोणत्याही प्रकारची नोटीस न देता यांना कामावरून काढण्यात आलंय आणि हेच कंत्राट भारताचा विकास करणारा ग्रुप यांनी घेतलंय. 54 जणांच्या जागेवर निव्वळ 22 कर्मचारी आता यांचे काम करत आहेत. विचार करा, नक्की BVGचे प्रत्येक वेळी आपण कारनामे जनतेसमोर आणून सुद्धा BVG आज 54 जणांच्या जागेवर 22 जणांमार्फत काम. PNS कंपनीमध्ये आज तुम्ही किती वर्ष झाली काम करताय?
मला 10-12 वर्ष झाले मी काम करते इथं.
10 ते 12 वर्ष झाली तुम्ही काम करताय. मग 10 ते 12 वर्षानंतर ज्या वेळेला तुम्हाला कामावरून आता काढतात तर तुम्हाला काही एक महिना अगोदर काय सांगितलं होतं?
काहीच नव्हतं सांगितलं, एका रात्रीमध्येच त्यांनी आम्हाला काढून टाकलं.
मला एक सांगा, तुम्हाला तुमची कंपनी जे PNS व्यवस्थित तुम्हाला पगार वगैरे देत होती सर्व काय म्हणजे तुमचा?
पगार देत होते. नाही, आम्हाला पहिले देत नव्हते. जेव्हा आम्ही युनियन केली ना तेव्हापासून आम्हाला बोनस आणि पगार व्यवस्थित द्यायला लागले. तर 5 आणि 6 हजार रुपये पगार होता तेव्हापासून मी काम केलं होतं.
आज या उपोषणाचा 6वा दिवस आहे. आज तुम्हाला भेटायला कोण कोण आलं किंवा कोण
कॉलेजचंही कोणी नाही आणि PNS कंपनीचंही कोणी नाही आलं, विचारत सुद्धा नाही कॉलेज.
पाहिलं असेल? या ठिकाणी आज या कामगारांचा 6वा दिवस आहे. अक्षरशः कॉलेज प्रशासन शांतपणे आणि बघायची भूमिका घेत आहे. प्रशासनातील कोणताही व्यक्ती सुद्धा आला नाही. मिळालेल्या माहितीनुसार 2 जणांना मीनाताई ठाकरे या ठिकाणी उपचारासाठी नेण्यात आलेलं आहे आणि चार कर्मचारी वाशीच्या NMC रुग्णालयामध्ये दाखल आहेत. मात्र अजूनही यांच्यावर कुठल्याही प्रकारची चौकशी सुद्धा केलेली नाहीये की आज तुम्ही काय करताय, तुम्ही कुठल्या अवस्थेत आहात किंवा तुम्हाला तुमचे प्रश्न काय. असा हा भोंगळ कारभार या ठिकाणी SIS कॉलेजमध्ये चालू आहे. या ठिकाणी भारतीय मराठा महासंघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री प्रसाद घोरपडे या ठिकाणी या उपोषणकर्त्यांना भेट देण्यास आलेले आहेत. त्यांच्या समवेत बेलापूर विधानसभा सचिव करण पाटील हे सुद्धा या ठिकाणी या कर्मचाऱ्यांची दखल घेण्यासाठी आलेले आहेत. आपण यांचे मत जाणून घेऊया.
बघा, मी आज सहज CBD बेलापूरला जात असताना मला आमचे बेलापूर विधानसभेचे भारतीय मराठा महासंघाचे सचिव करण पाटील यांनी कानावरती एक गोष्ट घातली की या नेरूळ या ठिकाणी SIS कॉलेजचे काही कर्मचारी आहेत, ते उपोषणाला बसलेले आहेत गेल्या काही दिवसापासून आणि तुम्ही येऊन त्यांची दखलंदाजी घ्यावी किंवा त्यांचे काय प्रश्न आहेत ते जरा पाहावे. ते पाहता मी इथं आलो. इथे आल्यावरती एक गोष्ट दिसली की या उपोषण करताना जास्तीत जास्त महिला आहेत. महिला म्हणलं की त्या महिलांवरती त्यांचं पूर्ण कुटुंब अवलंबून असतं. गेले 6 दिवस ते उपोषणाला बसलेले आहेत आणि 6 दिवसापासून जर भारतातल्या या मायमाऊली, महाराष्ट्राच्या या मायमाऊली जर उपोषण करतात त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या जॉबसाठी, त्यांच्या नोकरीसाठी, तर ही कुठेतरी दुर्दैवाची गोष्ट आहे. या SIS कॉलेजच्या प्रशासनाने त्यांचं आधीचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते घालवलं आणि ते कॉन्ट्रॅक्ट घालवल्याच्या नंतर BVG नावाच्या एका कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं. आता BVG नावाची जी कंपनी आहे ती त्यांचेच कामगार भरणार, परंतु अचानक कामावरनं काढणं मला असं वाटतं की कुठेतरी यांच्यावरती मोठा अन्याय आहे आणि भारतीय मराठा महासंघातर्फे मी नक्कीच यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार. मी माननीय मुख्यमंत्र्यांना याचं पत्र पाठवणार आहे आणि कामगार नेते, कामगार मंत्री जे सुरेश खाडे साहेब आहेत त्यांनाही याच्याबद्दल विचारणा करणार आहे.
या ठिकाणी हे लोक बसले, कमीत कमी यांना एक महिना झाला असेल. त्यांनी पहिले धरणे आंदोलन चालू केलं होतं, नंतर यांनी 6 दिवसाचं उपोषण. तर मी सहज जाता जाता त्यांना विचारलं की बाबा काय नेमकं कशासाठी बसलाय तुम्ही, तर त्यांनी सांगितलं की दादा असा असा प्रकार आहे. तर या ठिकाणी मी दादांना कॉल केला की रात्री 12:30 वाजताच बोलणं झालं, दादा असं असं आहे तुम्ही या. आम्ही चेक केलं आणि नक्कीच हे जे 54 कामगार आहेत या सर्वांना आम्ही न्याय द्यायचं काम करू इथे.
त्यावरती हे 54 कामगार इथे उपोषण घेत आहेत. जास्त करून तर इथं महिला आहेत, जे महिला 10 ते 12 हजार पगारावरती रोजगारवरती इथं कामाला होते व त्यांच्या त्या पगारावरती त्यांचं घर चालतं. आता 6 दिवस झाले जावे तुम्ही बघितलं असेल इथे उपोषणाला आहेत. BVG company हे 54 जणांना एका दिवसात कशी काढू शकते? एका दिवसात काढून त्या 54 जणांच्या जागेवरती 22 कामगार या SIS कॉलेजमध्ये लागतात. हा प्रश्न किती मोठा प्रश्न हा सगळ्यांना आला असेल.
या ठिकाणी इथे आले, यांनी कामगारांचे प्रश्न जाणून घेतले आणि सगळ्यांनीच त्यांना वचन दिलं की आपण या मुद्द्यावर खडे उभे राहून या मुद्द्यावर हा मुद्दा लवकरच सोडवणार. अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपलं अल्फाज टाइम्स हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.